अखिल महाराष्ट्र कुमावत बेलदार सभा नाशिक झोन, नाशिक जिल्हा कुमावत बेलदार समाज उन्नती मंडळाच्या वतीनं समाजभूषण आणि समाजगौरव पुरस्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. मखमलाबाद रोडवरील विठ्ठल रुक्मिणी मंगल कार्यालयात हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान महापौर अशोक मुर्तडक यांनी भूषवलं. त्यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालं. परदेशी यांनी सूत्रसंचलन केलं. बेलदार समाजाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी देविदास घोडोले, मोहन शेलदार, प्रफुल्ल कुमावत, साहेबराव कुमावत, पंडित कुमावत, रवींद्र बैताडे, भाऊसाहेब परदेशी, माजी नगरसेवक कमलेश बोडके, नगरसेवक परशुराम वाघेरे आदी मान्यवर उपस्थित होते. महंत एक हजार आठ महामंडलेश्वर संविदानंद सरस्वती यांना समाजगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. महापौरांनी महंतांना सन्मानचिन्ह आणि शाल देऊन गौरवलं. उपजिल्हाधिकारी नितीन मुंडावरे यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. नुकताच सिंहस्थ कुंभमेळा निर्विघ्नपणे पार पडला असून त्याचे उत्तरदायित्व मनपा प्रशासनाला दिलं जातं, असे गौरवोद्गार महंत संविदानंद सरस्वती यांनी काढले.
बहुत ही सुंदर, कोई किसी प्रकार की दुर्घटना इस कुंभ में नहीं हुई और उसका उत्तरदायित्व नासिक महानगर पालिका, इसके महापौर प्रथम नागरिक हमारे अशोक भाऊ हैं और अभी अभी अमेरिका में जाके आए हैं। ये भी बहुत बड़ा सौभाग्य है कि मैं समझता हूँ कि जब से कुंभ चल रहा है तब से ये पहला सौभाग्य कोई महापौर, पहला महापौर होंगे जो अमेरिका जाकर के जिन्होंने वहाँ की विकास।
समाजाला एकत्रित करण्याचं काम कुमावत करत आहेत, त्यांची प्रशंसा महापौरांनी केली.
बघितले, सुसंस्कार घडवले, सुशिक्षित बनवलं, परिवाराची राखण केली, त्या आईचं मी मनापासून कौतुक याकरता करतो. वडिलांचं माणसाला जाणवत नाही, पण आई ही सातत्याने आपल्या मुलावर चांगले संस्कार घडवा. मुक्या प्राण्यामध्ये बी बघा, बाळाला जर हात लावला गायीच्या वासराला तर गाय इतकी जोरात धावती त्या वासराला त्याने हात लावला त्याच्यावर. तसं आईली आई सुद्धा आपल्या बाळाला फार तळ हाताच्या फोडासारखं वाढवती. मग.
कार्यक्रमाप्रसंगी लिम्का अवॉर्ड विजेते कलाकार यांनी शरीराची लवचिकता यावर प्रात्यक्षिके सादर केली. बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनेची मुहूर्तमेढ कार्यक्रमाच्या वेळी रोवण्यात आली, अशी माहिती परदेशी यांनी दिली.
कैलास मठाचे अध्यक्ष यांच्या हस्ते समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात आलं. त्याचप्रमाणे समाजातील सरपंच ते पंचायत समिती सदस्य या पदापर्यंत पोहोचलेल्या आमच्या मान्यवर समाज बांधवांचाही समाज गौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. त्याचसोबत नाशिकमधील सर्व बांधकाम कामगारांकरता बांधकाम कामगारांची एक संघटना बनवण्याचं मुहूर्तमेढ महंताच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आली. त्याचं कामकाज शिवाजीराव कारवाळ व देवीदास परदेशी हे बांधकाम महामंडळाचं काम पाहणार असून त्यांचं एकीकरण करणार आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगारांना बांधकाम कामगारांना विनंती करण्यात येते की आपण या योजनेमध्ये सहभाग घ्यावा आणि
समाजातील विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला, असं बापू कारवाळ यांनी सांगितलं.
बेलदार समाज उन्नती मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी समाजातील विशेष कार्य करणाऱ्या समाज बांधवांचा, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याचे नाशिक उपजिल्हाधिकारी प्रशासन या पदावर नियुक्त झालेले.
या कार्यक्रमासाठी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मोरे, नाशिक.